आयुक्त काका, खासदार काका, आमदार काका, आयुक्त काका, खासदार काका, आमदार काका, आयुक्त काका, खासदार काका, आमदार काका, आयुक्त काका, खासदार काका, संदीप पुढे. क्रीडांगण आमच्या हक्काचे, क्रीडांगण आमच्या हक्काचे. काका, आमदार काका, आयुक्त काका, खासदार काका, क्रीडांगण आमच्या हक्कांगण आमच्या हक्काचे. आयुक्त काका, आयुक्त काका, क्रीडांगण आमच्या हक्काचे.
क्रीडांगण आमच्या हक्काचं,
हे टाक, दुसरं टाक. काका, आयुक्त काका. जा जा जा.
क्रीडांगण आमच्या हक्काचं, क्रीडांगण आमच्या हक्काचं. आयुक्त काका,
हे लागले लागल हळू.
क्रीडांगण आमच्या हक्काचं. आयुक्त काका, आयुक्त आमच्या हक्काचं.
हा, टाका इथे टाक. हे लागतं, मारू नको. बघा.
आमच्या हक्काचं. आयुक्त काका, आयुक्त काका, क्रीडांगण आमच्या हक्काचं.
आमदार काका. हे बघ.
क्रीडांगण आमच्या हक्काचं, क्रीडांगण आमच्या हक्काचं. आयुक्त काका, आमदार दादा. मारे मारे.
हळू हळू मार रे.
हळू मारे, हळू मारे.
बस.
क्रीडांगण आमच्या हक्काचं.
काका, आयुक्त काका.
क्रीडांगण आमच्या हक्काचं. अरे क्रीडांगण आमच्या हक्काचं.
आयुक्त काका, आयुक्त काका, आमदार दादा, खासदार काका, खासदार काका, आयुक्त काका, क्रीडांगण आमच्या हक्काचे. आज शामरावनगरमधील सर्व लहान मंडळींनी महापालिकेवर मोर्चा काढलेला आहे. महा शामरावनगरमध्ये सुविधा नाहीत, सुविधा तर नाहीत, पण क्रीडांगणसुद्धा नाही. लहान मुलांना खेळण्यासाठी कुठेही ग्राउंड नाही आहे. मुलांना रस्त्यावर खेळायला लागते. वाहतूक वाढलेली आहे, त्यामुळे मुलांना उल वाहनांचा धोका आहे. घरात जर मोबाईल घेऊन बसलं तर आईवडील खवळतात. तर या शामरावनगरच्या मुलांनी खेळायचं कुठं? म्हणून आज चक्क शामरावनगरच्या लहान मुलांनी महापालिकेवर मोर्चा काढला आहे. या अगोदर कित्येक निवेदनं दिली, आंदोलन केली, तरी महापालिका प्रशासनानं याची दखल घेतली नाही. म्हणून आज परत एकदा महापालिका आयुक्तांना जाग आणण्यासाठी शामरावमध्ये सर्व लहान मुलांना घेऊन महापालिकेवर आज एका विशिष्ट पद्धतीचं एक आंदोलन केलं. महापालिकेच्या दारातून कबड्डी खेळलो, क्रिकेट खेळलो. त्यामुळं मला आयुक्तांना विनंती करायची आहे की लवकरात लवकर शामरावनगरमध्ये एक चांगलं क्रीडांगण करून या मुलांना तिथे खेळण्यासाठी जागा उल उपलब्ध करून द्यावी व शामरावनगरच्या लहान मुलांना न्याय द्यावा.
नमस्कार, मी श्रावण दळवी. आम्हाला खेळण्यासाठी क्री क्रीडांगण नाही आणि रस्त्यावर खेळायचं म्हटलं तर गाड्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. घरात मोबाईल, टी व्ही बघत बसलो तर मग आईवडील खवळतात. मग आम्ही खेळायचं तरी कुठं? ना शामरावनगरमध्ये सुविधा तर नाहीच आहेत आणि क्रीडांगणसुद्धा नाही. आम्ही खेळायचं तरी कुठं?
आज काय केलं तुम्ही?
आम्ही आत्ता क्रिकेट खेळलो, कबड्डी खेळलो.
कुठे खेळला?
महापालिकेच्या समोर खेळ.
प्रथमेश किशोर वनखंडे. मी आता तिसरीमध्ये शिकत आहे. आम्ही खेळायला असलो तर गाड्यांचा भाव जास्त आहे. गल्लीत खेळावं म्हणलं तर तिथं पण गाड्या जास्त येतात. मोबाईल बघावं म्हणलं तर आई वडील खवळतात आणि
आम्हाला खेळायला ग्राउंड नाही,
आम्हाला खेळायला ग्राउंड आहे म्हणून आम्ही आम्हाला आनंदाने ग्राउंड द्यावं.
त्यामुळे आयुक्तांनी आम्हाला ग्राउंड द्यावं. तुम्ही आज काय केलं?
आम्ही कबड्डी कबड्डी बॅटबॉल खेळलो.